नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रामध्ये तसंच इंदापूर तालुक्यामध्ये गुन्हेगारांचं उदात्तीकरण होतंय का, तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो आहे की जे जे गुन्हेगार आहेत ते सगळे गुन्हेगार राजकारणाच्या आश्रयाखाली, छायेखाली वावरतात का आणि सर्वसामान्यांना त्रास देत आहेत का, तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये तसंच बीड जिल्हा म्हणजे महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात तुम्ही गेले तर त्या ठिकाणी गुन्हेगारांची दहशत आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे कुठल्या गावाला जावा, कुठल्या तालुक्याला जावा, त्या त्या तालुक्यामध्ये गुन्हेगाराची दहशत ही प्रचंड वाढलेली दिसते आपल्याला. गुन्हेगाराचं एकच काम, जागा बळकवणे, जमिनी बळकवणे, घर बळकवणे, मारहाण करणे, खून करणे, बलात्कार करणे, अपहरण करणे, अशा पद्धतीचे गुन्हे हे गुन्हेगार करत आहेत. आणि या गुन्हेगारांना पोलीस देखील या गुन्हेगारांवरती कारवाई करू शकत नाही, असं परिस्थिती महाराष्ट्राची निर्माण झाली का? तसंच इंदापूर तालुक्यामध्ये देखील आकांचं प्रस्थ बोकाळलंय का? कित्येक लोकांच्या जमिनी बळकवल्या जातात. तसंच सावकारकीतून दहा हजार दिले म्हणजे त्याचे दहा लाख रुपये वसूल केले जातात. म्हणजे अशी प्रकरणं इंदापूर तालुक्यामध्ये अनेक घडतायत, परंतु या गुन्हेगारांना शासन करण्यास पोलीस यंत्रणा कमी पडते का? तेवढ्या पुरता एखादा गुन्हा घडला की पोलीस यंत्रणा पकडून नेते, कारवाई केल्याचा फास दाखवला जातोय आणि पुन्हा तो आरोपी चार सहा महिन्यात येऊ मोकाट सुटतोय आणि पुन्हा तो गुन्हेगार गुन्हे करायला रिकामा होतोय. अशा गोष्टींना कोण पाठबळ देतंय? मग पोलिसांना देखील कारवाई करण्यापासून कोण रोखतोय? पोलीस देखील गुन्हेगारांवरती कारवाई करण्यास घाबरतायत का? असंच सध्या आता म्हणावं लागेल, कारण की इंदापूर तालुक्यात <clears throat> तसंच महाराष्ट्रामध्ये जी गुन्हेगारी बोकाळलेली आहे, म्हणजे आता आपण पाहिलं की बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड म्हणजे आका, या वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंनी सांभाळलं होतं, तर खोक्याभाई सतीश भोसले उर्फ खोक्या याला सुरेश धसांनी सांभाळलं होतं. तसंच संदीप क्षीरसागर असेल, प्रकाश सोळंकी असतील, तसंच महाराष्ट्रातल्या इतर तालुक्यामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. इंदापूर तालुक्याचे माजी इंदापूर तालुक्याचे मंत्री महोदय तसेच तत्कालीन आमदार दत्तामामा भरणे यांच्या बाबतीत देखील अशाच गोष्टी घडतायत. काल परवा जो दोन चार खोरोची म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या खोरोची, वालचंदनगरच्या जवळ असणारी खोरोची, या खोरोची मधला जो उत्तम जाधव यांचा खून झाला, या खुनाचे जे मारक मारेकरी आहेत, ज्याला इंदापूर तालुका कावार असं संबोधतोय, म्हणजे राजू भाळे. या राजू भाळेने जी गाडी घेतली, थार कंपनीची गाडी, आता त्याचे फोटो पण बघा आपण, सुरुवातीला पण आपण त्याचे फोटो दाखवलेले आहेत. जी थार गाडी घेतलेली आहे, या थार गाडीची गाडीची पूजा कोणाच्या हस्ते करण्यात आली? जे इंदापूर तालुक्याचे आमदार आहेत दत्तामामा भरणे, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत, तसंच त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहेत हनुमंतराव कोकाटे असतील किंवा अजून कोणी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी या थार गाडीची पूजा केली. तसंच भारतीय जनता पक्षाचे जे माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांच्या देखील अनेक कार्यक्रमांना राजू भाळे पोरं घेऊन कार्यक्रमाला जात होता. म्हणजे गुन्हेगारीकरणाचं उदात्तीकरण कोण करतंय? तसंच जो मारला गेला उत्तमराव जाधव, त्या उत्तमराव जाधव यांचे हर्षवर्धन पाटलांशी किती घनिष्ठ संबंध होते. म्हणजे एक कार्यकर्ता हर्षवर्धन पाटलांचा जो मेला तो दुसरा कार्यकर्ता दत्तामामा भरणे यांचा. म्हणजे इंदापूर तालुक्यासह महाराष्ट्रात असे अनेक जेवढे गुन्हेगार आहेत, हे गुन्हेगार राजकारणी लोकांनी कशासाठी पोहोचलेत? म्हणजे निवडणूक लागली की या गुन्हेगारांमार्फत मतदारांना धमकावून त्यांच्या त्यांच्या गावातलं तसंच त्यांना मानणारा जो वर्ग असतो तरुण पिढी, यांचं मतदान आपल्याला घडवून आणण्यासाठी अशा गुन्हेगारांचा वापर केला जातोय. तसंच कुणाची जमीन बळकवायची असेल, जागा बळकवायची असेल, घर बळकवायचं असेल किंवा एखादा राजकारणामध्ये आपल्या विरोधात काम करत असेल त्याचा काटा काढण्यासाठी म्हणून अशा गुन्हेगारांचा वापर करायचा, त्यांचा निवडणुकीपर्यंत पुरता तसंच राजकारणासाठी वापर करून घ्यायचा आणि गुन्हेगार अडचणीत आला की त्याला सोडून द्यायचा. म्हणजे जोपर्यंत त्याच्याकडून आपली कामं होतात तोपर्यंत तो आपला माणूस म्हणून पोलीस प्रशासनावरती दबाव ठेवायचा की ह्याच्यावरती कारवाई करू नका, केली कारवाई तर नॉमिनल कारवाई करा आणि कुठलाही छोटा मोठा गुन्हा घडला तर त्याची नोंद सुद्धा पोलीस स्टेशनला केली जात नाही, त्याला असाच सोडून दिला जातो. हे सगळ्या घटना पोलिसांवरती दबाव आणून पुढारी करून घेतायत. मग एकंदरीत असं म्हणता येईल का आपल्याला, हे जे राजकारणी आहेत यांच्या हाताचं पोलीस बाहुलं बनलेत का? म्हणजे पुढारी सांगन तशीच कारवाई केली जाते, पुढाऱ्यांनी सांगितलं की कारवाई नाही आणि सर्वसामान्यांवरती मात्र कारवाईचा फास आवळला जातोय. तर अशा गुन्हेगारांचं म्हणजे जे काही गुन्हेगार आहेत या गुन्हेगारांचं उदात्तीकरण हे राजकारणी अशाच काही कामांसाठी करतायत का, हा देखील जनतेला पडलेला मोठा प्रश्न आहे. परंतु याच्यातून अशा घटनांमधून राजकारणी कधी सुधारणार आहेत? गुन्हेगार तो कुठल्याही जाती धर्माचा असो, तो गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. एखाद्या गुन्ह्यामध्ये तो सापडला की त्याची शिफारस पुढाऱ्यांनी केली नाही पाहिजे, तरच तो गुन्हेगार पुढचा गुन्हा करताना शंभर वेळा विचार करेल. परंतु असं कदापि होताना दिसत नाही. हे कधी थांबल हे महाराष्ट्रातल्या जनतेनं, देशातल्या जनतेनं या पुढाऱ्यांना विचारावं. आज महाराष्ट्रामध्ये जे पण काय प्रकरणं निघतात, महाराष्ट्रात देशात गुन्हेगारीकरण घडतंय, हे सगळे बगलबच्चे कोणत्या ना कोणत्या पुढाऱ्याच्या जवळचेच आहेत असंच आतापर्यंत निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनानं जागं होऊन या जे पुढारी सुडारी हे जे फोन करतात पोलीस स्टेशनला एखादा गुन्हा घडला की लगेच त्या पुढाऱ्यांचं पोलिसांनी ऐकूनच नाही घेतलं पाहिजे. पोलीस का ऐकतात? या पोलीस स्टेशनचा ऐकतो म्हणून दुसऱ्या पोलीस स्टेशनचा ऐकतो, म्हणजे जसं इंदापूर पोलीस स्टेशनचा पोलीस ऐकतो पुढाऱ्याचं म्हणून जंक्शनचा ऐकतो, म्हणून भिगवणचा ऐकतो, म्हणून हडपसरचा ऐकतो, म्हणून म्हणजे इतर पोलीस स्टेशनचा ऐकतो. तर सगळ्याच पोलिसांनी, महाराष्ट्रातल्या सगळ्या पोलीस प्रशासनाला विनंती आहे, जर तुम्ही कुठल्याही पुढाऱ्याचं जर ऐकलंच नाही तर मात्र पोलीस यंत्रणा एका दिवसात सगळ्या गुन्हेगारांचा बंदोबस्त करू शकते. गृहमंत्री करून करून काय करल, फार तर बदली करल, इकडून तिकडे टाकल, तिकडून तिकडे टाकल आणि सगळ्याच महाराष्ट्रातल्या पोलिसांच्या चौकशा एक टाइम लावूच शकत नाही गृहमंत्री. तसंच सगळ्याच पोलिसांच्या किंवा पोलीस निरीक्षक असतील, आयुक्त असतील, I P S अधिकारी असतील यांच्या बदल्या एकाच टायमाला करूच शकत नाही. त्यामुळं सगळ्या जर पोलिसांनी मनावरती घेतलं तरी महाराष्ट्रातली एका दिवसात गुन्हेगारीचा सुपडा साफ करण्याची ताकद हे महाराष्ट्र पोलिसांमध्ये आहे. परंतु महाराष्ट्र पोलीसच राजकारण्यांचं बाहुलं बनलेत असंच एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. आणि सर्वसामान्य जनतेचा देखील हाच आक्रोश आहे, आमच्या जमिनी बळकवल्या, घरं बळकवले या पुढाऱ्यांनी, या पुढाऱ्यांच्या गुन्हेगारांनी, गुंडांनी यांच्यावरती कारवाई करा, असाच आक्रोश महाराष्ट्राच्या जनतेचा आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन राजवर्धन सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.